शहर होने का पता मकानों से है, वीरानों से नहीं. रोशनी सबको मिले, चंद इंसानों को नहीं. मशाले लेके उठे हो तो कसम ये भी खा लो, हम चरागों को जलाएंगे, मकानों को नहीं. आज या अभूतपूर्व सभेला आपले राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सर्वांच्या मनात हृदयात राज करणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, मंचावर उपस्थित आपल्या पक्षाच्या अध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर, या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री रमेशजी गजबे साहेब, ज्यांचं असं रुबाबदार भाषण झालं आणि जिल्ह्याचे निरीक्षक, या पक्षाचे उपाध्यक्ष धैर्यवर्धनजी पुंडकर सर, महिला आघाडीच्या उपाध्यक्षा, त्यासोबतच या मंचावर उपस्थित अकोला जिल्हा परिषदच्या आमच्या अध्यक्षा, मंचावर उपस्थित युवा आघाडीचे महासचिव राजेंद्रजी पातोळे, वंचित युवा आघाडीचे प्रदेश सदस्य ऋषिकेश नागरे पाटील, अमोल लांडगे, विशाल गवडी, या जिल्ह्याचे दोन्ही जिल्हाध्यक्ष अशोक मोहोळजी, शैलेश गवईजी, युवा आघाडीचे दोन्ही जिल्हाध्यक्ष अभिजित देशमुख, इंजिनियर अंकुश वाघपांजर, महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा, युवा आघाडीचे सर्व तालुका अध्यक्ष, पॅरेंटचे सर्व तालुका अध्यक्ष, सम्यकचे जिल्हाध्यक्ष, संपूर्ण पदाधिकारी, या मंचावर उपस्थित या सर्व परिसरातील पदाधिकारी, सर्व समता सैनिक दलाचे सदस्य, या अमरावती जिल्ह्याची शान, चौथा स्तंभ म्हणजे आमचा इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया मोठ्या संख्येने उपस्थित. इथं माझा हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरावर, आंबेडकर घराण्यावर प्रेम करणारा जनसमुदाय, वंचित बहुजन आघाडीचा. मित्रांनो, या विराट सभेच्या माध्यमातून आज जो मेसेज आपल्याला द्यायचा आहे तो या 2024 नवीन वर्षात ही पहिली सभा अमरावतीत होती आणि मला अभिमानानं साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, ही 2024 ची लोकसभेची सुरुवात इथचे रणशिंग इथून फुकल्या जाईल.
महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला कार्यकर्त्यापर्यंत हा मेसेज चाललेला आहे. येत्या लोकसभेनंतर विधानसभा होणार आहे. निश्चितच साहेबांना आग्रह करणार आहे, हा जिल्हा जसं सरांनी सांगितलं, संत गाडगे बाबांचा, राष्ट्रसंत तुकडोजींचा, सर्व संतांचा राहिलेला आहे. इथं मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज हा राज्य सातत्यानं त्यांचं होरपळकर होत राहिलेला आहे. त्या ओबीसी समाजात सर्वात प्रथम येतात धनगर, माळी, तेली आणि छोटे मोठे इतर समाज, पण त्यांना कधीही कोणी पक्षाने न्याय दिलेला नाही. महाराष्ट्र राज्याचा जबाबदार पदाधिकारी म्हणून, या राज्याचा अध्यक्ष म्हणून साहेबांना विनंती करतो आणि साहेबांसमोर आग्रहाची विनंती ठेवणार आहे का या जिल्ह्यात 8 विधानसभा आहे साहेब, त्यातली एक आपण धनगर समाजाला निश्चित दिली पाहिजे. एक विधानसभा ही माळी समाजाला देण्याचा निश्चय झाला पाहिजे, एक विधानसभा ही तेली समाजाला आणि एक विधानसभा ही मुस्लिम समाजाला देण्याचं धोरण वंचित आघाडी घेणार आहे. जे गाणं आता इथं सुरू होतं, आली आली वंचित आघाडी, ज्या छोट्या मोठ्या समुदायाला घेऊन सातत्यानं मागील 5 वर्षापासून वंचित बहुजन आघाडी आपलं आंदोलन करताय. अनेक आंदोलन पक्षानं उभे केले, त्या छोट्या आंदोलनापासून तर मोठ्या आंदोलनापर्यंत तुमची लढाई आम्ही सातत्यानं लढत आलेलो आहोत. इथं मोठ्या संख्येनं तरुण आहेत, आहे की नाही? आणि सर्व टेम्पररी जॉबवर आहेत, आहे की नाही? तुम्हाला परमनंट व्हायचं आहे का? मग इथं मी एक ठराव पारित करू इच्छितो. जर तुमचं अनुमोदन असेल हात वर करून सांगायचं आहे. वंचित बहुजन आघाडी जर सत्तेत आली तर या महाराष्ट्रात जेवढा ह्या कर्मचारी आहे, जो टेम्पररी आहे, वर्ग 1 ते 4 या सर्व कर्मचाऱ्याला आम्ही परमनंट करू. हा ठराव मी तुमच्यासमोर ठेवतोय. तुमचं अनुमोदन असेल तर जोरानं हात करून सांगा अनुमोदन आहे. ही वंचित आघाडीची भूमिका राहणार आहे. त्यासोबतच वंचित आघाडी ज्या स्पर्धा परीक्षा, ज्या पटवारीच्या परीक्षा, ज्या सातत्यानं सर्वात मोठा घोटाळा त्यांनी केलेला आहे, जवळपास 130 कोटी रुपये तो टीसीएसच्या माध्यमातून सर्वात प्रथम सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी उचलला. पक्षाचे युवा नेते सुजातजींच्या मनात आहे की जर संपूर्ण महाराष्ट्रात परीक्षा घ्यायची असेल, कोणती परीक्षेला बसा, तरुणाला फी फक्त 500 रुपये असणार आहे. तुम्हाला मान्य आहे? फक्त तुम्ही हो म्हणता आणि वंचितचं मतदान करत नाही. हे सर्व तुमच्यासाठी करायचं, बाळासाहेबातल्या स्वप्नातलं महाराष्ट्र उभं करायचा, येत्या 25 वर्षाचं राजकारण तरुणाच्या हाती द्यायची त्यांची इच्छा आहे. पण हे केव्हा साध्य होईल? जेव्हा तुम्ही या सर्व ताकदीशी वंचित आघाडीच्या मतपेटीपर्यंत जाणार.
असा द्रष्टा नेता होणं नाही मित्रांनो. आमच्यासारख्या तरुणांना आमचं भाग्य असेल, काही काही भाषा भाग याच्यात असेल, अध्यात्मात पाप पुण्य वगैरे ते मानत नसेल, पण मला असं वाटतं की असा द्रष्टा नेता या देशात होणं नाही. ज्या शोषित, वंचित, अत्यंत अन्याय झालेला प्रत्येक समाजासाठी लढण्याचं काम फक्त वंचित आघाडी करते आहे. ही भूमिका समजा. व न्यायाचा जो विषय आहे, जर आज तुम्ही वंचित आघाडीसोबत या विधानसभेत, लोकसभेत राहिला नाहीत तर तुमची येणारी पिढी तुम्हाला माफ करणार नाही. ही लढाई विचारांची आहे, येणाऱ्या पिढीची आहे. तुम्ही आला जे तुमच्या आजीने आजोबाने कष्ट सहन केले, तुमच्या आईबाबाने कष्ट सहन केले, ते तुमच्या पिढीने करू नये, त्यासाठी वंचित आघाडीसोबत तुम्हाला उभं राहायला लागेल. आता कोणीतरी इथं बोललं, गजाला खान नगराध्यक्ष आहेत, मुस्लिम महिला नगराध्यक्ष आहेत आणि एका हिरोईन बद्दल बोलत होत्या. हिरोईन म्हणून हसले का ते 420 आहे म्हणून हसले? हा, आपल्या ज्या खासदार आहे, ज्याला आपण निवडून दिलं, त्या कोण आहे? कारण त्यांनी पालघर जिल्ह्यातले एक जातीचा दाखला काढला आणि त्या दाखल्याची विरोधात छाननी झाली. छाननीची जेव्हा सुरुवात झाली त्या छाननीत असं निघाला तो दाखला रद्द झाला. त्यानंतर मुंबई मॅजेस्टिक कोर्टात तो 420चा खटला त्यांच्यावर सुरू आहे. तो खटला सुरू असतानाच खासदार आणि त्यांचे बाप महोदय यांनी दुसरा अर्ज केला आणि त्यांनी रहिवासी दाखवलं स्वतःला चेंबूरचं. या चेंबूरचा खोटा दाखला काढला, तोही शासनाला कोर्टासमोर चॅलेंज आहे. ते पहिली केस सुरूच आहे, त्यासोबत दुसरी केस सुरू झालेली आहे. आता या खासदार कुठे राहणार आहे? वा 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 वा, काय अमरावतीचे हुशार लोक आहे, सुज्ञ आहे. जेलमध्ये राहणार आहे की नाही? मग जेलवाल्या खासदारला मतदान करायचं आहे काय? मग त्याला कुठं पाठवायचं आहे? हे जे 420 सर्टिफिकेट घेऊन फिरणार लोक आहेत यांना जेलात पाठवायचं आहे. आता दुसरा उमेदवार बाबा आमच्या जिल्ह्यात आहे, कसा बसा आमदार झाला. आता आमदाराला स्वप्न कायचे पडले? खासदार. आणि बॅग कोणाची उचलते? समजदार आहे बा तुम्ही. म्हणजे आता बॅग उचलणारा खासदार द्यायचा काय?
अरे बॅग उचलणारा खासदार द्यायचा आहे काय? आपल्याला स्वाभिमानी, निष्ठावान, निष्ठेनं जनतेसाठी काम करणारा खासदार द्यायचा आहे. ही भूमिका समजा. सातत्यानं बाळासाहेब तुमच्या मनात हे सातत्यानं सांगत आलेलं आहे. कुठंतरी हा तरुण, हा एवढा मोठा जनसमुदाय जो सातत्यानं बाळासाहेब आंबेडकरवर, आंबेडकर घराण्यावर श्रद्धा ठेवतो, त्याला कुठंतरी या मतांच्या रूपात आलं पाहिजे. ही भूमिका मी सांगताना मला आनंद होतो. ज्या ओबीसी समाजाचा विषय मी घेतला, येत्या काळात ओबीसीचं मोठं जे लढाई आहे ती सध्या बाळासाहेब लढत आलेलं आहे. ही वंचित आघाडी ती लढाई सुरू ठेवणार आहे. मित्रांनो, इथं मोठ्या प्रमाणात तरुण आहे, आहे की नाही? तुमची काय जबाबदारी आहे? बाळासाहेबाले तुम्ही हात वर करून आश्वासन देऊ शकता का? आश्वासन काय जेवणाचं? जेवून जा, झोपून जा, व्हिडिओ पाहून घ्या. ही सभा झाल्यानंतर हा आवाज माझा जिथपर्यंत येतो आहे, ही सभा झाल्यानंतर प्रत्येक तरुणाने मनात निश्चय करायचा आहे. काय निश्चय करायचा आहे? आघाडी युत्या जे काय होतील त्या हिशोबाने आपण लढू, पण या सभेतून जर बाहेर जेव्हा निघाल, एकच लक्ष असलं पाहिजे, रोज नवीन 5 लोकांना वंचित आघाडीची भूमिका सांगता आली पाहिजे. ही तुमची जबाबदारी आहे. आज तुम्ही बाळासाहेबांसोबत बसलेला आहात, इथून शपथ करून बाहेर निघायचा आहे. रोज माझ्या गावात, माझ्या ग्रामपंचायतमध्ये, सर्कलमध्ये जिथेही जाईल 5 नवीन लोकांना वंचित आघाडी समजून सांगेल आणि त्यांची मोठ बांधल. आणि जेव्हा निवडणुका येतील मोठ्या संख्येनं त्या मताच्या रूपात पक्षा मताच्या पेटीत असलं पाहिजे. ही तयारी तुमची आहे का? मग हे एवढं मी आश्वासन महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष म्हणून देतो. या जिल्ह्यात होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत, मग ती लोकसभा असेल, विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत, अनेक निवडणुका ज्या होणार आहेत त्यामध्ये मोठ्या संख्येनं साहेबांना त्यांना सांगू इच्छितो की तरुणांना मोठ्या संख्येनं संधी देणार आहोत. पण ही संधी तरुणांना घेण्यासाठी सर्वप्रथम लोकसभा विधानसभेत मोठ्या ताकदीने मतदान करावं लागेल. ही जबाबदारी आपल्याला स्वीकारावं लागेल. एवढंच बोलतो, उठ तरुणा जागा हो, अरे उठ तरुणा जागा हो आणि वंचित युवा आघाडीचा तू धागा हो, वंचित युवा आघाडीचा तू धागा हो. माझ्या मायबाप माऊली सर्वांना खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण सर्वांनी मोठ्या मनाने, मोठ्या ताकदीनिशी एवढ्या मोठ्या जनसमुदायात या सायन्स कोर मैदानावर आलेत आणि ही अद्भुत सभा तुमच्या सर्वांच्यामुळे शक्य झाली. ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना या मागील 21 दिवसात अनेक प्रयत्न केले असतील, अनेक वेळा जिल्ह्यावर आले असतील, तालुक्यावर गेले असतील, त्या सर्वांचा राज्याचा अध्यक्ष म्हणून आभार व्यक्त करतो. येणारं निवडणूक, येणारं राजकारण हे वंचितच्या शिवाय जिल्ह्यात राहणार नाही एवढी ग्वाही तुम्हाला देतो.
इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम. वंचित आघाडीचा, वंचित आघाडीचा.